अहो, तुमच्या बहिणीला सांगून ठेवा, माझ्या नादी लागू नको म्हणून.
का?
ती माझ्या डोक्यात जाते हा. मला तिच्याशी बोलायचं नाहीये.
ठीक आहे, नको बोलू.
तेच सांगून ठेवा तिला.
हां, सांगतो.
सांगा.
पुढे?
पुढे?
मी तिची बाजू घेतो.
हा, तुम्ही सारखी सारखी तिची बाजू घेत नका जाऊ हं. मला तुमच्यावर पण राग आलाय.
सॉरी, इथून पुढे नाही घेणार, ठीक आहे?
हा, ह्या पुढून घ्यायची पण नाही.
ओके.
हा.
पुढे? आत्याचं.
हा ना, आत्या पण त्यांचीच सारखी बाजू घेत राहते. कोणाचं चुकलंय, कोणाचं नाही, ते सुद्धा बघत नाही.
अगं पण मम्मी तर गावी आहे ना.
हा.
मम्मी आठवडा झालं गावी गेली आहे.
हम्म.
बहिणीचे चॅट ओपन करून बघ, अजून काय पॉईंट एखादा दिला असेल त्यांनी.
हम्म.
सकाळ सकाळी उठून तुमची चॅटच वाचत होतो मी. जा, चॅट टाक. अगं जा.